छत्तीस वर्ष दिन रात काही न घेता ज्या माझ्या संताच्या घरी सेवा केली ना, प्रतिष्ठान निवासी एकनाथ महाराज चार चरणाचा अभंग आज सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाला स्पर्श करायचा. तत्पूर्वी नियमावली म्हणून वक्त्याचं इति कर्तव्य. मौजे राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, पण राशीन शेजारीच काळे वस्ती आणि या काळे वस्तीवरील वैकुंठवासी कांतीलालजी मामा गंगाराम काळे मामांना जाऊन आज एक वर्ष झालेलं आहे आणि त्या पश्चात आलेली ही मज पामराकडे सेवा आहे. या गोड कार्यक्रमासाठी गुणीजन असे वारकरी बांधव दंडे महाराज, गव्हाणे महाराज आहेत, प्रवीणजी महाराज, नवनाथ महाराज, बबनजी महाराज, ढवळे महाराज आहेत, ज्यांच्यामुळं मी इथं उभा आहे बरं का. बाप्पू महाराज आहेत, काकडे महाराज, नेटके महाराज आहेत आणि विनेकरी आमच्याच गावचे गदादे महाराज.
नेटके.
ताल सम्राट, ताल महर्षी, महाराष्ट्र ज्यांनी पिंजून काढला, गोड असं पखावज वादक सज्जनो दंडे महाराज, हाताला धरून परमार्थ क्षेत्रात तुमच्या आम्ही आलो आणि तुमच्या पुढे काय बोलणार हो आम्ही? गुरुस्थानी असणारे शहाजी महाराज गदादेत आणि ज्यांच्यामुळं मला इथं यायचा वेळ आली, कार्यक्रम करण्याची जी संधी भेटली ना, काळे पाहुण्यांचे स्नेहित दाजी सन्माननीय दादासाहेबजी धनजी थोरात. गेल्या आठवड्यात फोन आला, म्हणले महाराज सेवा आहे. म्हणलं आलोच, पण म्हणले पाहुण्यांच्या ते, म्हणलं कुठं असू द्या ना. भारतीताईंच्या इथं म्हणले आज सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध आहे आणि सत्तावीस तारीख आहे, चालेल म्हणलं. म्हणून दादांच्या माध्यमातून मला तुमच्या पुढे सेवा करायची संधी आलेली आहे दादा. आणि म्हणून माता भगिनी आहेत, पुरुष वर्ग आहेत, काळे पाहुण्यांचे सगळे स्नेही, नातेवाईक, मित्रमंडळी, सगळे सोयरे, गोड असं दोन्हीही बालवारकरी, तुम्हा सर्वांच्या चरणावर एकदा नतमस्तक. गोड असा आवाज पुरवणारे तुमच्यापर्यंत डगे पाहुणेत ना वाटतं, डगे पाहुणे सर्वांच्या चरणावर एकदा नतमस्तक आणि सज्जन व सेवेला सुरुवात. विठ्ठल. सज्जनो, या पृथ्वीवर, या सृष्टीरूपी रंगमंचावर समयाचं चक्र चालू आहे. सम